अगस्ती विद्यालय अगस्ती नगरचे एक उपक्रमशील मुख्याध्यापक ज्यांना महाराष्ट्र शासनाचा सन 2024-25चा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले शिक्षक गुणगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला, ते श्री संतोष तुकाराम नाईक यांना नवनीत एज्युकेशन लिमिटेड तर्फे नवनीत सन्मान हा पुरस्कार अर्पण करण्यात आला. नवनीत एज्युकेशन लिमिटेडचे सांगली जिल्ह्याचे एरिया मॅनेजर श्री बबन ढोले व श्री संदीप पाटील, एज्युकेटेड ऑफिसर सांगली यांनी अगस्ती विद्यालय अगस्ती नगर येथे येऊन श्री नाईक सरांना त्यांच्या उत्कृष्ट शैक्षणिक कार्याबद्दल तसेच मुख्यमंत्री स्वच्छ सुंदर शाळा अभियानातील सांगली जिल्ह्यातील प्रथम क्रमांकाचे विद्यालय तसेच ग्रामीण भागातील सर्व सोयींयुक्त असे ISO मानांकन प्राप्त विद्यालय संत सोपान काका सहकारी बँकेतर्फे सांगली जिल्ह्यातील स्वच्छ सुंदर शाळेमध्ये प्रथम क्रमांकाचे विद्यालय असे अनेक आदर्श विद्यालय म्हणून या विद्यालयाला पुरस्कार प्रदान करण्यात आले आहेत. ग्रामविकास शिक्षण संस्था अगस्ती नगरचे अध्यक्ष श्री बाळासाहेब जाधव भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली व आदर्श मुख्याध्यापक श्री संतोष नाईक सर यांच्या कुशल प्रशासनाच्या माध्यमातून सर्व पालकवर्ग, आजी माजी विद्यार्थी, सर्व आदर्श शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या माध्यमातून विद्यालयाची दिवसेंदिवस यशस्वी वाटचाल सुरू आहे. कला, क्रीडा, सांस्कृतिक, विद्यार्थी गुणवत्ता यामध्ये अशीच विद्यालयाची घोडदौड सुरू राहावी अशा शुभेच्छा नवनीत एज्युकेशन लिमिटेडचे संचालक श्री सारंग बाला यांनी आपल्या सन्मानपत्रामध्ये नमूद केले आहे. नवनीत एज्युकेशन लिमिटेडच्या या नवनीत सन्मान या पुरस्काराने सरांचे सर्वच माध्यमातून कौतुक होत आहे. तसेच यापुढेही असेच पुरस्कार घेऊन विद्यालयाचे नावलौकिक वाढवावे असे मनोगत श्री बबन ढोले साहेब यांनी व्यक्त केले.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.